नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग ह्या यूट्यूब चॅनलवर. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय माता की. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांचा आज उपवास असेल तसा माझाही आज उपवास आहे आणि हा उपवास कुमारिका पण धरतात. आज सर्वांचीच खूप गडबड चालू असेल आहे, तशी आज माझी पण सकाळपासून खूप गडबड चाललेली आहे, कारण की आज आपला उपवास आहे म्हटल्यावर पूजा पाठ सर्वच करायचं आहे. आज मी सकाळी सकाळीच बाजारात आले होते, कारण की मला देवीचे पूजेचे सर्व सामान घ्यायचे होते. सकाळी बाजारात आलं तर पानं फुलं ताजी ताजी मिळतात. देवीचा पाट मांडण्यासाठी जे जे साहित्य लागणार होतं ते सर्व सामान घेण्यासाठी मी आज बाजारात गेले होते. बाजारात गेले तर काय, खूप सुंदर सुंदर देवीचे मुकुट बाजारात आलेले आहेत आणि देवीसाठी खूप सुंदर साडीही आलेली आहे. मी देवीसाठी एक मुकुट घेतला होता, साडीही घेतली आणि त्यानंतर मी पानं फुलं 2 नारळं घेतली. पूजेचे जे जे साहित्य लागणार होतं ते मी सर्व साहित्य घेतलं आणि आता मी घरी जात आहे. घरी आल्यानंतर सर्वात आधी मी फ्रेश झाले, हातपाय धुवून घेतले आणि त्यानंतर तयारी केली आणि तयारी करून झाल्यानंतर सर्वात आधी मी देवपूजा करून घेतली. देवपूजा केल्याशिवाय आपला दिवसाला सुरुवात होतच नाही, म्हणून सर्वात आधी छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे. माझी देवपूजा झाल्यानंतर मग मी बाकीच्या कामांना सुरुवात करते. आता माझी देवपूजा झालेली आहे आणि तुम्ही बघू शकतात माझे देव किती सुंदर दिसत आहे आणि माझी पूजाही खूप छान झालेली आहे. पूजा झाल्यानंतर आता मी उंबरठ्याची पूजा करून घेणार आहे. सर्वात आधी मी उंबरठा स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर बाहेरची लादीही पुसून घेतलेली आहे. आता मी उंबरठ्याला हळदीचे लेपन लावणार आहे. हळदीच्या लेपनसाठी मी हळदीमध्ये अष्टगंध आणि गोमूत्र ॲड करून छान अशी पेस्ट तयार केलेली आहे आणि आता मी उंबरठ्याला हळदीचे लेपन लावत आहे. आपल्या दरवाजाचा उंबरठा म्हणजे नुसता दाराचा भाग नसतो, तो शुभ आणि अशुभ असा रेषेचा भाग म्हटला जातो, म्हणून हळदीच्या लेपनला खूप महत्त्व दिले जाते. मी छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन लावून घेतलेलं आहे. आमच्या दरवाजाचा उंबरठा लाकडाचा नाही आहे, तो मार्बलचा आहे आणि जरी समजा आपल्याकडे लाकडाचा उंबरठा नसेल तर मार्बलच्या उंबरठ्यावर सुद्धा तुम्ही हळदीचं लेपन छान करू शकतात. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर मी उंबरठ्याच्या बाहेर आता छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. बऱ्याच स्त्रियांना हळदीचं लेपन का करावं असा प्रश्न पडलाच असेल. हळद ही शुद्धतेचे प्रतीक, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक म्हटले जाते, म्हणून हळदीचे लेपन करतात. मी दर गुरुवारी उंबरठ्याला हळदीचे लेपन करते.
हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरात नकारात्मक शक्ती येत नाही. आपल्या घरातील आनंद, सुख टिकून राहते. आपल्या घरात lakshmi मातेचा वास राहतो. माझ्या दरवाजाच्या उंबरठ्याला बघा, मी हळदीचे लेपन लावून घेतल्यानंतर रांगोळी काढलेली आहे. रांगोळी बघा किती सुंदर काढलेली आहे. आपण हळदीचे लेपन जर नित्यनेमाने करीत राहिलो ना, तर आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. वास्तू कधीही आपल्याला तथास्तूच म्हणते. म्हणून केव्हाही आपल्या घराचा प्रवेशद्वार सुंदर आणि स्वच्छ आणि सुशोभित ठेवावा. म्हणून नित्यनेमाने उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. हळदीचे लेपन करून झाल्यानंतर दारासमोर छान अशी रांगोळी काढावी. रांगोळी काढून झाल्यानंतर दरवाजाची पूजा करून घ्यावी आणि आपल्या प्रवेशद्वाराजवळ एक तुपाचा दिवा लावून ठेवावा. असे केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती टिकून राहते आणि आपल्या घरामध्ये lakshmi मातेचा वास राहतो. उंबरठ्याची पूजा करून झाल्यानंतर मी दरवाजासमोर एक तुपाचा दिवा लावून ठेवलेला आहे. आता मी महालक्ष्मीचा पाट मांडणार आहे आणि देवीचा पाट मांडण्यासाठी मी देवीचे सर्व सामानाची तयारी करून ठेवलेली आहे. उपवास म्हटला की सर्वांची खूप गडबड असते आणि देवीचा पाट मांडायचा असला की पूर्ण तयारी अशी छान करून ठेवल्यानंतर आपली घाई गडबड होत नाही. त्यासाठी मी आधीच सर्व तयारी करून ठेवलेली आहे आणि आता मी देवीचा पाट मांडायला घेणार आहे. मला जिथे देवीचा पाट मांडायचा आहे ती जागा मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ करून झाल्यानंतर आता मी देवीचा पाट मांडणार आहे. पाट मांडण्यासाठी मी आधी स्वस्तिक काढून घेतलेले आहे आणि त्यावर मी पाट ठेवलेले आहे. लाल रंगाचा स्वच्छ कपडा टाकलेला आहे आणि मग त्या पाटाच्या अवतीभोवती रांगोळी काढायला घेतली. मला देवीचा पाट मांडत असताना ना देवीच्या पाटाच्या अवतीभोवती सुंदर अशी रांगोळी काढायला खूप आवडते. जोपर्यंत आपली दरवाजामधली रांगोळी आणि देवीच्या पाटाच्या अवतीभोवतीची रांगोळी कंप्लीट होत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही की आपण देवीची स्थापना केलेली आहे. मी थोडे तांदूळ घेतले, त्या तांदळाने मी स्वस्तिक काढून घेतलेले आहे आणि मग त्यावर मी कळस ठेवणार आहे. कळसच्या खाली नुसते तांदूळ ठेवले तरी चालतात किंवा तुम्ही कमळाचं फूल काढू शकतात तांदळाच्या याच्याने किंवा स्वस्तिकही काढू शकतात. आणि मला स्वस्तिक काढायला जास्त आवडते म्हणून मी आधी स्वस्तिक काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता मी कळसाची स्थापना करणार आहे. कळसला 5 बोटं किंवा स्वस्तिक काढायचे असतात. मी स्वस्तिकच काढते आणि तेही हळद आणि कुंकू मिक्स करून घेते आणि मग त्या कळसवर मी स्वस्तिक काढते. आता मी जी पूजेसाठी साडी आणली होती मी ती साडी नेसवली आहे आणि ह्या पूजेसाठी आपल्याला 5 प्रकारची पानं लागतात, 5 प्रकारची फळं लागतात. आता मी कलशावर 5 प्रकारची पानं ठेवलेली आहेत आणि 5 प्रकारची पानं ठेवून झाल्यानंतर आता मी नारळाची स्थापना करणार आहे. सर्वात आधी मी नारळाला कुंकू आणि हळद जे ओलं केलेलं होतं त्याने मी स्वस्तिक काढून घेतलेले आहे आणि मग मी कलशावर नारळाची स्थापना केलेली आहे. आणि आता मी नारळाला जे देवीचा मुकुट आणलेला होता तो मुकुट मी लावत आहे. मुकुट लावून झाल्यानंतर आता देवीला आपला साज शिंगार जो आणलेला आहे तो साज शिंगार पूर्ण चढवणार आहे.
मला देवीचा साज शृंगार करायला खूप आवडतं आणि देवीला सजवायलाही खूप आवडतं. मला असं वाटतं की आपण जशी तयारी करतो तशी आपली देवी जी असते ना, त्या देवीचीही सुंदर तयारी करावी. देवीला शृंगार चढून झालेला आहे आणि आता आपण महालक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहोत. आपल्याकडे जर महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर आपण फोटोही ठेवू शकतो. आणि एका बाजूला मी श्रीयंत्र ठेवलेले आहे. आता फळं ठेवण्यासाठी मी 5 विळ्याची पानं आणलेली आहेत आणि आता मी 5 विळ्याची पानं ठेवत आहे. विळ्याची पानं ठेवून झाल्यानंतर मी त्यावर हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत. विळ्याची पानं ठेवून झाल्यानंतर आता मी समईला हळदी कुंकू लावून घेत आहे आणि आता मी समईची स्थापना करणार आहे. कुठलीही पूजा करताना आपण जर देवासमोर समई लावली तर ती खूप पवित्र मानली जाते, म्हणून मी प्रत्येक पूजेला समईचाच वापर करते आणि मी समईच लावते. आता मी विळ्याच्या पानांवर 5 प्रकारची फळं जी आणलेली आहेत ते फळं मी त्या विळ्याच्या पानांवर ठेवत आहे. त्यानंतर मी गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे आणि आता मी पूजेच्या आधी मी दोन्ही समया प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत आणि आपला जो तुपाचा दिवा होता तोही प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि आता मी थोड्याच वेळात पूजेला सुरुवात करणार आहे. आपली देवीची मांडणी बघा किती सुंदर झालेली आहे. महालक्ष्मीच्या पूजेसाठी मी मूर्ती ठेवलेली आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटोही ठेवू शकतात. आणि एका बाजूला मी श्रीयंत्रणा ठेवलेली आहे. श्रीयंत्रणा पूजेसाठी खूप महत्त्वाची आहे, म्हणून सर्वांनी पूजेसाठी श्रीयंत्रणा आवर्जून ठेवावी. आणि त्यानंतर मी ओटीचं सामानही ठेवलेलं आहे. 5 प्रकारची फळंही ठेवलेली आहेत आणि केळीही ठेवलेलं आहे आणि एका वाटीमध्ये दूध प्रसाद म्हणून ठेवलेला आहे, बताशेही ठेवलेले आहेत आणि गूळ खोबरंही ठेवलेलं आहे. सर्वात आधी गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत. गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर आता मी देवीची पूजा करत आहे. देवीला हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत, फूल वाहिलेलं आहे. पुस्तकामध्ये आपल्याला सर्व विधीपूर्वक पूजा दिलेली आहे. आपण पूजा विधी कशी करायची आहे ते पुस्तकामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. पुस्तकात सांगितल्याप्रमाणे मी विधीपूर्वक देवीची पूजा करून घेत आहे. देवीच्या मूर्तीची पूजा करून घेतलेली आहे, श्रीयंत्रणेची पूजा करून घेतलेली आहे आणि पूजेसाठी जे 5 फळं ठेवलेली होती त्या फळांचीही मी हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करून घेतलेली आहे. समईला पण हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत. त्यानंतर देवी महालक्ष्मीला कापसाचे वस्त्र अर्पण केलेले आहे. सर्वांकडे महालक्ष्मीची पूजा केली जाते, पण सर्वांच्या चालीरीती परंपरा वेगवेगळ्या आहेत आणि सर्वजण महालक्ष्मीची पूजा वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात. पुस्तकात जरी आपल्याला देवीची पूजा विधी सारखी दिलेली असली तरी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनेच पूजा करत असतात. प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत वेगळी असते, पण देवीची आराधना आणि भक्ती सर्वजण मनोभावाने करत असतात.
देवीची पूजा करून झालेली आहे. धूप, अगरबत्ती, दिवा ओवाळून झालेला आहे आणि आता मी देवीची पोथी वाचायला सुरुवात करणार आहे. पोथीला सुरुवात करायच्या आधी मी पळीने हातामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ओम गोविंदाय नमा, ओम केशवाय नमा, ओम नारायण नमा असा मंत्राचा जाप करत पाणी डिशमध्ये सोडलेले आहे. त्यानंतर चारी दिशांना पाणी शिंपडून घेतलेले आहे. पूजेला बसण्याआधी आपण जसं गंगाजल शिंपडून पूर्ण घर पवित्र करतो, तसं चारी बाजूला पाणी शिंपडल्यावर आपल्या आजूबाजूचा पूर्ण परिसर पवित्र होऊन जातो. म्हणून पोथी वाचायच्या आधी चारी बाजूला पाणी शिंपडून घेतलेले आहे आणि आता मी पोथी वाचायला सुरुवात करत आहे. जय महालक्ष्मी माता की जय. श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो कोणी माझे व्रत नित्य नेमाने मनोभावाने करतील ते सदैव सुखी, समाधानी, आनंदित राहतील. त्यांच्या पाठीशी सदैव महालक्ष्मीचे आशीर्वाद राहतील. माझी पोथी वाचून झाल्यानंतर मी श्री महालक्ष्मी महात्म्यही वाचले आहे आणि महात्म्य वाचून झाल्यानंतर मी देवीची आरती करून घेतलेली आहे. रात्री श्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करून घेतलेली आहे, आरती म्हटलेली आहे आणि त्यानंतर देवीला गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवलेला आहे. महालक्ष्मीची छान अशी पूजा करून झाल्यावर खरंच खूप छान वाटत होते, मन खूप प्रसन्न झाले होते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे तुम्ही पूजा कशी करतात तेही कमेंट करून नक्की सांगा. जय lakshmi mata.